येथे जालना नांदेड समृद्धी महामार्गाच्या जमिनीचा योग्य मोबदला मिळाला पाहिजे म्हणून राठी साहेबांच्या नेतृत्वाखाली आंदोलन केलं होतं. या शासनानं आम्हाला सगळ्या शेतकऱ्यांना, आता आपण पाहतात, सगळ्यांना या गाडीमध्ये घातलेलं आहे आणि गाडीमध्ये घेऊन आम्हाला आता बंदिस्त करून चाललेत. हा सगळ्या शेतकऱ्यावर अन्याय आहे आणि आम्ही हा अन्याय कदापि सहन करणार नाही. यापुढे यापेक्षाही तीव्र आंदोलन आम्ही या देवमूर्ती येथे करणार आहोत. हे आम्हाला शासनाला योग्य मोबदला दिला पाहिजे. जोपर्यंत योग्य मोबदला भेटत नाही तोपर्यंत हे आंदोलन कदापि थांबणार नाही. येथे जालना नांदेड समृद्धी महामार्गाच्या जमिनीचा योग्य मोबदला मिळाला पाहिजे म्हणून राठी साहेबांच्या नेतृत्वाखाली आंदोलन केलं होतं. या शासनानं आम्हाला सगळ्या शेतकऱ्यांना, आता आपण पाहतात, सगळ्यांना या गाडीमध्ये घातलेलं आहे आणि गाडीमध्ये घेऊन आम्हाला आता बंदिस्त करून चाललेत. हा सगळ्या शेतकऱ्यावर अन्याय आहे आणि आम्ही हा अन्याय कदापि सहन करणार नाही. यापुढे यापेक्षाही तीव्र आंदोलन आम्ही या देवमूर्ती येथे करणार आहोत. हे आम्हाला शासनाला योग्य मोबदला दिला पाहिजे. जोपर्यंत योग्य मोबदला भेटत नाही तोपर्यंत हे आंदोलन कदापि थांबणार नाही.